तर नमस्कार मित्रांनो, कशात होपसो तुम्ही सर्वजण खूप मजेत असाल. तर सकाळचे 10 वाजलेले आहेत, नाही नाही सॉरी 9:30 वाजलेले आहेत. तर बघू शकता मी इकडं मोरा जेट्टीवर आलेलो आहे. तर तुम्हाला मी दाखवतो आता इकडे सगळं आता मच्छीमारांचं चालू आहे बघा कामं. आता इथून पुढे यांचे म्हणजे मासे बिसे पकडण्यासाठी सर्व कामं चालू होते. 2 महिने यांनी थंडच असतं यांचं काम. बघू शकता का जाळ्याचं बिळ्याचं सगळं काम चालू आहेत. तर ही लोकेशन आहे तुम्हाला नवी Mumbai Uran या ठिकाणी आणि ही मोरा जेट्टी बोलून आहे. तर बघू शकता इकडे पूर्ण झांज आहेत.
काय होतंय? सफेदवाला किंवा हिरवा कमी असेल तर
तर मी तुम्हाला तिकडे थोडंसं पुढे जाऊन दाखवतो तिकडं
त्याला बोललास काय?
बघा. तर मस्तपैकी आता आपण कने पूर्ण आज इथलाच मी तुम्हाला भाग दाखवतो, काही मेन मेन पार्ट दाखवतो. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. बघू शकता इथं माझे पोलीस स्टेशन आहे मोरा जेट्टीचं, सर्व गोष्टी आहेत तिथं. दाखवतो मी तुम्हाला थोडंसं पुढे जाऊन. तर आपली गाडी इथं लावलेली आहे, तर इथंच राहू देऊ इथं हेल्मेट वेल्मेट. तर हे काही बघा इकडे समुद्र सगळं आणि इकडे झांजा बिंजा सगळ्या लागलेल्या आहेत. तर आपापल्या आता मासे पकडण्यासाठी सर्व आता बाहेर ठिकाणी जात येते पूर्ण. आता तुम्हाला सांगतो महिना महिना 15-15 दिवस कणी ही बाहेरच असतात, म्हणजे समुद्राच्या एकदम डीप पाण्यामध्ये मच्छीमारी करण्यासाठी जात असतात. ही मोठ्या जी झांज असतात का ह्या झांजा, ही जी छोट्या झांजा आहेत ही जी कणी इथल्या इथंच येणं जाणं करून रोजचा आपला उदरनिर्वाह भागतात त्यांनी. तर आपण पण मच्छी पकडायला गेलतो, तुम्हाला माहितच आहे. तर ज्यांनी पण कोण तो ब्लॉग बघितला नसेल तो ब्लॉग बघा, ह्याच्या अगोदरचाच ब्लॉग आहे तो. तर मासे कसे पकडले जातात, म्हणजे जहाज ती केवढी होती माहिती आहे का? हो का, ही जी जहाज आहे ना, हे का ही इथं जी थांबलेलं जहाज आहे एवढी जहाज होती ती, ह्याच्यापेक्षा थोडीशी मोठी होती. आता ही येऊ लागली बघा ही जहाज. असे 3-4 माणसं कने मच्छी पकडण्यासाठी जातात. आता तो का त्या त्या पोत्यामध्ये तिथं कने मच्छी त्यांना असल सापडलेली. तर असं भरपूर तिकडे लांबपर्यंत आहे. बघा ही जे रस्ता आहे का पूर्ण का हे रस्ता पार कमीत कमी एक अर्धा एक किलोमीटरचा अंतर आहे एवढा तिथपर्यंत. तिथून पुढे तिकडं Mumbai ला जाण्यासाठी रस्ता आहे बघा. Mumbai तिकडं आहे त्या साईडला, ही सर्व Mumbai आहे. ही छोट्या छोट्या बिल्डिंग दिसतात ना तुम्हाला, ती जुनी Mumbai आहे. आणि ह्या साईडला इकडं हे कुठलं तर ही आहे, आपल्याला तेवढं नाही माहिती, कंपनी आहे एक लय मोठी कंपनी आहे. वा त्या साईडला पण तिकडं पण बोटी आहेत सर्व. इकडे तुम्हाला सांगतो एकदम लय बोटे आहेत इकडे, लय म्हणजे लय.
आणि आज वातावरण पण एकदम भारी झालेलं आहे. पाऊस नाही आज, आभाळ आहे कुठं कुठं, परंतु पाऊस नाही आज, ऊन पडले एकदम भारी. बोटी बघू शकताय तुम्ही, एकदा बोट बाहेर काढली नाही इथंच त्यांचं काम बिम करून घेतात बोटीचं. म्हणजे एक छोटंसं गॅरेज असल्यासारखं आहे. त्या बोटीला कलर मारणं, त्याचं काय लिकेज बिकेज कुठं असेल नाही, सर्व गोष्टी करून घेतात. त्याचं आपण त्या साईडला जाऊ आणि बघू आता त्या साईडला नेमकं काय आहे ते. चला. तर कसं आहे इकडे वातावरण एकदम भारी आहे का नाही? सकाळचे आता 9:30-10 वाजले असतील. काही बोटी सगळ्या. आणि एकदम आता इथं कसं माहिती आहे का, इथं ह्याने इथल्या इथंच काम करून घेते ते सर्व बोटीचं. हे आपलं प्रत्येकाचं आता चालू आहे काम, जाळ्याचं काम म्हणा, बाकी जाळं कुठं आता फाटलं असेल तिथं लगेच सकाळी दुरुस्त लावणं काम चालू आहे लगेच. बघा हे पाणी, हे काय वाळू आहे, वाळू आहे, वाळू, समुद्रातली वाळू. आता चालली बघा आता ती बोट, ती बोट चालली असेल आता ती मासे पकडण्यासाठी. ती बोट पण लय फास्ट चालते बरं. आता एकदम पाणी बिनी शांत शांत. आता इथून पुढून पाणी तुम्हाला शांतच दिसणार, तुम्हाला सांगतो. कारण माहिती आहे का, आता ह्यांचं टायमिंग झालाय चालू, आता मासे बिसे पकडण्यासाठी टायमिंग चालू झाला ह्यांचा. आता 2 महिने ह्यांना बंदच असते म्हण, मासे पकडायला एंट्री नसते समुद्रात सरकारकडून. आणि जरी यांच्या रिस्कनं गेले तर ते जरी पण म्हणजे त्यांचं काय नुकसान झालं समुद्रामध्ये समजा, तर त्याची नुकसान भरपाई सरकार देऊ शकत नाही. त्यांना अगोदरच काय असेल ते नोटीस करून दिलेलं असते सगळ्या गोष्टी. तर आता इथून पुढून जर समुद्रामध्ये काय अपघात झाला तर सरकार त्याची हमी घेऊ शकते किंवा सरकार त्याची भरपाई देऊ शकते. तर महागी तुम्हाला सांगतो, जेव्हा इथं बोटला बोट धडक झाली त्यावेळेस कित्येक तर लोक म्हणजे मृत्यू पावले होते. ते हीच ठिकाण होतं, ह्याच साईडला झालेलं होतं ते तुम्हाला सांगतो. लय म्हणजे लय बेकार झालं त्या टायमिंगला. आणि ह्या तेव्हा ती नारळाची झाडं बिडं दिसतात का, तेव्हा ती त्या साईडला पण तिकडे कारखाना एक कारखाना म्हणजे तिकडे तर लय मोठे मोठे बोटी बनतात, छोट्या पण बोटी बनतात. हा. तिथं डायरेक्ट बनवण्याचं काम चालू असते. डायरेक्ट तिथं बनवणं, बोट बनवणं आणि तिथून डायरेक्ट समुद्रामध्ये नेणं. तिथून समुद्र जवळच आहे तिथून. म्हणजे ही जसा परिसर आहे ना असा असंच आहे, पण पूर्ण असं एक जंगल टाईपमध्ये आहे, ती कुणाला दिसणार पण नाही बाहेरच्या माणसांना. असं सगळं जंगल आहे, बघितलं असेल, मी एक दोनदा दाखवलेलं पण होतं त्यामध्ये.
तर चला आपण बघू आता, जाऊ तिकडं आता. वाळू नेत आहेत का काय करत आहेत आता? इकडून पोते बी आणणार आहेत. नाही कुठं तर चालू असेल काम समुद्र बिमुद्रमध्ये. आता ह्याला कलर बिलर मारून घेतलेत बरं, नाहीतर अगोदर कलर म्हणजे नव्हता असा. आता म्हणजे नवीन कलर मारलेला ह्याला. ह्याच्या खालचा इकडं गाळ बी काढलेला आहे. जहाज येण्या जाण्यासाठी जे रस्ता असते ना, त्यांचा एक मार्ग असते, कुठून बी त्याने चालवत नाहीत ती जहाज, त्या मार्गातूनच चालवावं लागते. तिथं गाळ बीळ सगळं काढायचा प्रयोग चालू असते. आता बघू शकता माझ्या पुढे पण तिकडं, म्हणजे इथं ह्या सर्व परिसरच तुम्हाला सांगतो मासे पकडणाऱ्या लोकांचा आहे. तुम्हाला सांगतो सगळे आपापल्या कामामध्ये आता व्यस्त असतात. आता इथून पुढून एकदम मासेचं चालू असते यांचं काम नंबर 1. तर चला आपण जाऊ आता घरी जाऊ, नाहीतर बघू अजून काय दाखवतोय ते काय नाही ते. चलो इकडं पण म्हणजे त्याच ठिकाणीच आहे, तुम्हाला दाखवा म्हणलं थोडंसं. हे बघा सगळं फायबर असते, हे फायबर एकदम फायबर. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो फ्युकॉक फ्युक्युल म्हणजे ह्याच्यावर भरपूर ह्याच्या मॅट बीट असतात काही, हे जे असते काही लबरासारखं लय वेगळं असतं ह्याचं, माहिती आहे का? हे सगळं मधून असं हीच आहे, फायबरच आहे पूर्ण. फायबरच्या मॅट असतात. मॅट म्हणजे तुम्हाला जे आपले जाळी असते का, जाळी म्हणजे थोडक्यात तुम्हाला सांगायचं म्हणजे मॅट म्हणजे एक पातळ कपडा आहे का, तुम्हाला दाखवतो. ते जे घरावर जे हिरवे कपडे लावलेले आहेत ना, हां तशा टाईपचा एक ह्याला पण असाच एक कपडा असतो मॅटचा. आणि त्याच्या असं 2-3 काय तर त्याच्या लेअर चढवून हे बनवलेलं असतं, जेणेकरून ती लिकेज होत नाही. इकडे सगळीकडे बोटी सगळ्या आपापल्या कामासाठी काढून ठेवलेल्या आहेत. खालचा भाग बघायचा कसा आहे. ही छोट्या बोटी आहेत म्हणजे मासे पकडण्यासाठी उपयोग छोट्या इथल्या इथं. आणि ही जी आहेत ही मोठ्या बोटी आहेत. ही 5 2-2 3-3 महिने ज्या येतच नाहीत. कडेला बोट आली की त्याचं काम करून घेतात ती लोक. का बघा पेंटिंग बिंटिंग जे पण त्याचं काय काम असेल सर्व गोष्टी करून घेतात. आता इकडं जाळं येण्याचं काम चालू आहे त्यांचं, त्यांच्या जाळ्यांचं. इथलेच लोक नसतील, हे बाहेर ठिकाणचे बी लोक असतील. आपण त्या साईडला जाऊन त्या साईडला बघू आपण.
तेव्हा ती साईड दिसायला ना तुम्हाला, त्या साईडला पण पूर्ण तिकडं पण असंच आहे, काय बोटे आहेत तिकडं पण, म्हणजे असं समुद्रात लावलेले आहेत बरं ती बोटी. आणि तेव्हा त्या साईडला बघा, इतर घर बघा कसलं आहे, डायरेक्ट बोटच त्यांच्या घरामध्ये जाऊ शकते असं त्यांनी बनवलेलं आहे सिस्टम तिथं. घर पण लय डेंजर आहे तिकडं. तर चला मित्रांनो, बस झालं, आता जावं घरी. तर जास्त काही नाही, जी पण थोडं थोडं काय दाखवता येईल तेवढंच दाखवून मी. आणि नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक शेअर करा. चला, तर आपली गाडी इथंच राहू देऊ. हे बघा कसलं जंगल आहे, जंगल नाही हे सर्व कने तुम्हाला सांगतो, झाडं बिडं सगळे आहेत. आणि झाडं ह्याच्या मधी इथं काही तुम्हाला दिसतं ना इकडं. आता इकडं सगळं चिखल झालाय, तर मी नाही जात, तुम्हाला इथूनच मी झूम करून दाखवतो. हे बघाय का, <clears throat> इथं एकदम मोठ्या मोठ्या झांजा बनतात इथं. ह्या झांजावांचे सासे कसे असतात माहित आहे तुम्हाला? हो का, ही जी पार्ट दिसते का तुम्हाला, का ही पार्ट आहे तो म्हणजे सासे आहे. ह्याच्या आधारावर दुसरी झांज बनवतात, बोट बनवतात, दुसरी तिसरी चौथी साईजवर आहे ती डिपेंड्स. एक एक पार्ट, आता ही पार्ट वेगळा म्हणजे त्या साईडचा असेल, ही पार्ट ह्या साईडचा असेल, असे पार्ट आहेत झांजाचे, तेव्हा ती बोट बनते. बघा ही बोट, ही झांज बारकी आहे आणि तिकडं जी झांज आहेत ना ती मोठ्या मोठ्या झांज आहेत बघा. आणि हीच रस्ता आहे तो, इथून झांज का नाही तेव्हा ती तिथून क्रेननं ढकलत आणते ती झांज, क्रेननं म्हणा. ही असे मोठे मोठे जे पाईप असतात ना तो का तिथं इथं पाईप आहेत बघा खाली त्या बोटच्या, तर ती तसं ते लाकूड असं जसं पुढे पुढे घेत घेत ती बोट आणतात साईडला इथपर्यंत, आणि असंच इथून घेऊन ते इकडं खाली जाणार. आता इथून बोट ती नेले असतील काही, पण दिसायला ना तुम्हाला क्रेनचे चाक आहे त्या काही.
चाकाचे निशाण आहे ते क्रेनच्या. तर ही असंच मध्ये तिकडे समुद्रात जाणार बोट. आता ती जी दोन बोट दिसायलेत ना तुम्हाला ती समोरच्या, थांबा दाखवतो एक मिनिट.
तेव्हा सगळं ते
ती बी बोट इथून बनलेली बोट आहे, ती नवीन बनलेली बोट आहे ती दोन्ही बिन. कमीत कमी 6 महिने 7 महिने असं बोट बनवायला, नवीन खत तशी बोट बनवायला तेवढा वेळ लागते. आता ही बोट किती दिवसांनी इथंच पडून आहे. आता हिला काही दिवसांनी इकडं नेतील, पाठीमागे ह्या साईडला नेतील इकडं, आणि इथं जाऊन त्याला रिपेअर बिपेअर सगळ्या गोष्टी करते. त्याचं जे लाकूड बिकूड आहे ना सगळं त्याला का नाही आता ही खालून केलेलं आहे बघा तिला नवीन खाट, सगळं कामं करून घेते इथं. ही बोट आहे का नाही हे आलेले छोटे छोटे बोटे आहेत का, त्याचं बी काम करण्यासाठी तिथं आलेले आहेत. तर चला असं काय होतं तुम्हाला दाखवा म्हणलं, एवढंच दाखवायचं होतं इथं. म्हणजे ह्या ठिकाणी फक्त एवढंच दाखवण्यासारखं आहे, जास्त काय आपण दाखवू शकत नाही. म्हणजे जी पण काय एकदम चांगली गोष्ट आहे ना दाखवायची ती तुम्हाला दाखवली. आवाज बघा पक्ष्यांचा कसा येतोय. माझ्या ह्या साईडला पण इकडे बोट आहेत. तुम्हाला ह्या साईडला इथं कुठं पण जिथं येतात तिथं बोटी दिसणार तुम्हाला. बघा ही स्पीड बोट आहे. तर अशाच बोटनं तेव्हा ॲक्सिडेंट झालेला होता इकडं. तर त्यामध्ये अशा बोटनं दुसऱ्या प्रवासी बोटला ॲक्सिडेंट केलेला होता. तर प्रवासी बोट म्हणजे अशी समजा मोठी बोट होती ती. तर ह्या बोटनं जे समोरचं ठिकाण आहे ना तो का ती ते ह्याला धडकलं होतं डायरेक्ट, आणि पूर्ण असं का नाही त्याला होल पडलं होतं बोटीला, म्हणून ते समुद्राचं पाणी त्याच्यामध्ये जाऊन बोट बुडली ती हळूहळू. लगेच बुडा नाही, कमीत कमी 20-15 मिनिट लागले असतील त्याला बुडायला किंवा अर्धा तास. ही स्पीड बोट आहे, त्याला टेअरिंग बिअरिंग सगळं सिस्टम आहे त्याला. तर चला निघू आता, बस झालं आता. टाईम पण तुम्हाला सांगतो 11 वाजलेत आणि जाऊन जरा आराम करतो, झोपतो मी जाऊन. व्हिडिओ कसा वाटला कसा नाही कमेंट करून सांगा, आणि दुसऱ्या ब्लॉगमध्ये आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ आवडतात ते कमेंट करून सांगा, जेणेकरून की तशा व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन मी. इतका वेळ ब्लॉग बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you so much. चला भेटू आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये.